एकोणावीस मार्च एकोणावीसशे चाळीसला झालेल्या महाड येथील भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, नुसत्या राजकीय स्वातंत्र्याने जनतेचे कल्याण होईल हा भ्रम आहे. जगातील अनेक स्वतंत्र देशातील जनता आजही दुःखी कष्टी आहे. तसेच आपण सर्व अभ्यास करून पाहिले तर त्या अनुभवाने तसे दिसून येते. रोमानिया, अल्बेनिया, सर्बिया व युगोस्लोव्हाकिया हे देश स्वतंत्र आहेत, पण ते सुखी आहेत काय? फिनलंड व रशिया यांची स्थिती आपल्या डोळ्यापुढे आहेच. ज्या राष्ट्रात समाजस्थिती सुव्यवस्थित तेच राष्ट्र स्वातंत्र्य मिळवून टिकू शकते. कैसरटी माधवराव या हिंदी पुढाऱ्याने एका ठिकाणी असे म्हटले आहे की जनतेच्या दुःखाला सामाजिक दुस्थितीच कारणीभूत असते. आपली सामाजिक चौकट आर्य संस्कृतीने हाडकासारखी कठीण करून सोडली आहे. तिच्यामध्ये लवचिकपणा मुळीच उरला नाही. परिस्थितीनुरूप तिच्यात फेरफार करणे सुकर होत नाही. आर्य संस्कृती श्रेष्ठ मानून तिला उराशी कवटाळण्यात काही एक अर्थ नाही. या संस्कृतीचा नीच श्रेष्ठपणा हा निव्वळ भ्रम आहे. आर्याची अमानुष हिंसा वृत्ती त्यांच्या यज्ञ संस्थेने चांगलीच प्रतीत होते. यज्ञात अगणित पशूंचे हनन कार्य लोक बेधाडकपणे करीत असत. एका एका यज्ञात पाचशे ते सातशे पशु धर्माच्या नावाखाली मारले जात. आर्य लोक हे पट्टीचे सोमपान करणारे असत. त्यांच्या इतके दारूबाज क्वचितच पाहावयास मिळतील. ते शूद्रांना तुच्छ मानित व स्त्रियांना शूद्रापेक्षाही हीन मानित होते. आपल्या आयाबहिणीच्या स्त्री जातीला हीन मानणाऱ्या या आर्याची संस्कृती काय दर्जाची होते हे न सांगितलेले बरेच. याच आर्यांनी चार वर्णे निर्माण करून मानवी समाजाचे तुकडे तुकडे केले आणि शूद्रांना हीन स्थितीत नेऊन सोडले. ही दुस्थिती सुधारण्याचा प्रयत्न सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्धांनी केला. त्यानंतर अनेकांनी समाज सुधारण्याचे प्रयत्न केले, पण ते सफल झाले नाही.